नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे दादा, नाव काय आपलं?
गणेश बाळशीराम तोत्रे.
अं, किती दिवसांची काकडी झालेली ही?
ही काकडी दीड महिन्याची झाली.
दीड महिन्याची काकडी झालेली आहे मित्रांनो. काकडीमध्ये दोन वैशिष्ट्य सांगणार आहे आणि एक थोडीफार कमतरता सांगणार आहे. दीड महिन्याची काकडी झालेली असूनही तिला शेंडा कमी चाल करतोय, पानं अशी थोडी आकसलेली आहेत थोडीशी काकडीवरती मित्रांनो, नागाळी जास्त आहे आणि सर्वात जास्त मित्रांनो दावणी आहे. पण या काकडीमध्ये एक विशेष असं आहे मित्रांनो, ही जाळी आपण लावलेली आहे, बरोबर आहे?
हम्म.
ही जाळी अं, हिचा फायदा काय नक्की या जाळीचा?
हिच्या आणि वेल वेल वर जातात ना सरळ सरळ, बांधायची गरज पडत नाही.
वेल वेल वर वर जातात, त्याच्यामुळे बांधायची गरज थोडीशी, बांधायचा हाजा सुरुवातीपासून थोडासा मित्र नव्वद टक्के कमी मित्रांनो, नव्वद टक्के हाजा कमी आहे.
कमी पडेल. कमी, नव्वद टक्के कमी.
बघा ह्या ठिकाणी बांबू बांधलाय, बांबूच्या खाली ही अं, जाळी बांधलेली. यांनी फायदा काय काय होईल?
याने माल खराब होणार नाही, काकडी पण चांगली लांब निघाल,
माल खराब होणार नाही, काकडी वर गेल्यामुळे लांब काकडी अशी थोडीशी लांब निघल मित्रांनो.
लांब निघाल, शायनिंग पडणार.
आणि याला खर्च किती आला? एक बंडल किती रुपयाचा हा?
पाचशे रुपयाला बंडल आहे.
पाचशे रुपयाचा बंडल आहे. हे क्षेत्र किती आहे आपला?
दहा गुंठ्याला, दहा गुंठे
दहा गुंठे क्षेत्र आहे. याला किती बंडल लागलेले आहेत मित्रांनो?
दीड बंडल लागला.
सातशेच रुपये खर्च आहे. यांनी काय काय फायदा होईल? काकडी लांब होईल, काकडीला मित्रांनो सरळ वाढायला चालना भेटेल आणि वेल आपोआप वर जाईल. काही काही लोक काकडी बांधतात, आपल्याला बांधायची गरज आहे का?
नाही नाही, वर जाणार
हा वेल आपोआप आपले मित्रांनो. बांधायला काही शेतकरी भरपूर खर्च करतात, बांधण्यापेक्षा हे किती पट सोपं आहे. यांनी तुम्हाला हे अगोदर कधी वापरलं होतं का?
नाही. नव्हतं, पहिल्यांदा फर्स्ट टाइम वापरला आपण.
फर्स्ट टाइम वापरलेलं आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला हे?
एक नंबर आहे.
मित्रांनो फक्त त्याच्यासाठी एक करायला लागतं, सोबत हा वेल आहे मित्रांनो. हा वेल असा न जाऊन जाता याच्यामध्ये दोन ठिकाणी असं गुंतवायचे, जेणेकरून त्याचा तो असा वर जाईल.
वस्तू बघ जाते.
आदबच नाहीये मित्रांनो, साधी सिंपल पद्धत आहे. आणि काकडीला ज्यावेळेस आकसा असा बोकड्या आला असेल मित्रांनो, पाण्यामधनं जास्त खत सोडा, कॅल्शियम सोडा, मॅग्नेशियम सोडा, थोडंफार नत्र सोडा. आणि फवारणीमध्ये मित्रांनो स्ट्रॉंग फवारणी न घेता साधी साधी फवारणी फक्त आठवड्याला घ्या, जेणेकरून काकडी फ्रेश राहील आणि चांगली राहील. मित्रांनो पुन्हा भेटूयात ह्याच प्लॉटमध्ये. तुम्ही औषध घ्यायला कधी येणार आहे?
उद्याला येणार.
उद्या औषध घेणार आहे. आठवड्याने हाच प्लॉट तुम्हाला दाखवतो मित्रांनो. थोडीफार कळी लागलेली असेल, मिशावरती काकडी थोडीफार वाढ झालेली असेल. पुन्हा भेटूयात ह्याच व्हिडिओमध्ये, ह्याच प्लॉटमध्ये. आज तारीख किती आहे? एकवीस.
एक वीस.
मित्रांनो अठ्ठावीस तारखेला यांच्या प्लॉटमध्ये येणार आहे. हे बदल सांगतील नक्की काय काय झाला. पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.